रामराम शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपयश आले. महाविकास आघाडीचे तीस तर महायुतीचे सतरा उमेदवार विजयी झाले. नाशिक, अहमदनगर, शिरूर या कांदा उत्पादक क्षेत्रात महायुतीचा पराभव झाला. विधानसभेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा फटका बसू नये म्हणून महायुती सरकार ॲक्शन मोडवर आले आहे. कांद्याच्या प्रश्नावर मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक आज होणार आहे. कृषी पणन उद्योग आयोगाचे अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. कांदा प्रक्रिया आणि साठवणुकीबाबत या बैठकीत चर्चा होणार आहे. कांद्याच्या निर्यातीवर बंदीचा फटका लोकसभा निवडणुकीत बसल्याचे सांगितले जात होते. निर्यात बंदी मागे घेण्यास उशीर झाल्याने पराभव झाल्याचे विश्लेषण महायुतीच्या नेत्याकडून करण्यात आले होते. लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेच्या तयारीच्या दृष्टीने महायुतीने सावध पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. ग्रामीण भागात महायुतीला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवण्यास सुरुवात केली आहे. दूध प्रश्न शेतकऱ्यांचे आंदोलन होत असताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठकीचा सपाटा लावत हा प्रश्न सोडवण्याला प्राधान्य दिले. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी मुख्यमंत्र्याच्या बै उपस्थितीमध्ये बैठक होत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पुण्यामध्ये बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कांद्याच्या प्रश्नामुळे फटका बसल्याची कबुली दिली होती. पवार म्हणाले होते की कांदा उत्पादक आणि ग्राहक यांना परवडेल असा तोडगा काढायला हवा असे आम्ही केंद्राला कळवले होते. मात्र समाधानकारक तोडगा न निघाल्याने नाशिक, पुणे, नगर आणि सोलापूरमध्ये फटका हा बसलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात आजच्या बैठकीमध्ये राज्य सरकार नेमकं कांदा उत्पादक शेतकऱ्याला काय देणार का. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.